नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त वरईचे डोसे कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. तर या अगोदर सुद्धा मी तुम्हाला वरईचे डोसे कसे करायचे ते दाखवलेलं आहे, पण आज आपण थोडेसे वेगळ्या पद्धतीने बघतोय. तर एकदम मस्त असं चविष्ट, खमंग, कुरकुरीत असे डोसे तयार होतात, करायला अगदी सोपे आहेत. तर ही या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा हे डोसे नक्कीच आवडतील. वरई म्हणजेच भगर, तर काही ठिकाणी वरई म्हणतात, भगर म्हणतात. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. तुम्हाला जर आणखीन मिलेटच्या रेसिपी पाहायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये मिलेट रेसिपी पाहू शकता. एकदम मस्त आणि सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी पाहायला मिळतील. खूप साऱ्या वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वरईचे डोसे करण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी वरई घेतली आहे. तुम्हाला जेवढे डोसे करायचे आहेत त्यानुसार तुम्ही ही वरई घेऊ शकता. तर ही वरई आपण एका पातेल्यामध्ये घालूयात आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून पाणी निथळून काढलं. आता यामध्ये आपण दुसरं पाणी घालूयात. भरपूर पाणी घालायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून कमीत कमी पाच ते सहा तास ही वरई म्हणजेच भगर भिजवून घेऊया. वरई भिजत घालून जवळजवळ पाच ते सहा तास झालेले आहेत. वरई आपली छान भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर आता आपल्याला ही मिक्सरवरती बारीक करून घ्यायची, त्यासाठी यातलं पाणी आपण अगोदर काढून घेऊया. वरईतलं मी पाणी काढून घेतलंय आणि एका वाटीमध्ये ठेवलेलं आहे. लागत असेल तर आपल्याला यामध्ये हेच पाणी घालायचं आहे, म्हणजेच ही जी वरई आहे फर्मेंट व्हायला मदत होते, तर त्यासाठी आपल्याला तेच आंबलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही वरई म्हणजेच भगर काढून घेऊयात आणि मिक्सरवरती छान याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. इथे मी सगळी भगर बारीक करून घेतलेली आहे. एकदम मस्त अशी भगर आपली बारीक झालेली आहे. एकदम बारीक असं ही भगर वाटून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकताय. एकदम मस्त बारीक अशी वाटून झाली. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक तासासाठी परत हे पीठ आपण भिजवून घेऊया.
वरईचं पीठ भिजत घालून जवळजवळ एक तास झालेला आहे. तर आता हे वरईचं पीठ डोशांसाठी तयार झालेलं आहे. तर इथे आपण डोस्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि इथे मी मिरचीचा ठेचा करून घेतलाय, तो तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार घालू शकता. आणि इथे मी एका बटाट्याचा किस करून घेतलेला आहे. बटाटा किसून घेतलं, नंतर दोन ते तीन वेळा पाण्याने छान धुवून घेतलेला आहे. पूर्ण यातलं पाणी निथळून घ्यायचंय आणि या मिश्रणामध्ये घालायचं आहे, म्हणजे डोस्यामध्ये घालायचं आहे. तर एक छोटा बटाटा घेतला, खूप जास्तही घालू नका. एक छोटा बटाटा घेतला आणि तो छान बारीक वेजाच्या किसणीने किसून घेतलेला आहे. यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तुमच्याकडे जर उपवासाला जिरं किंवा कोथिंबीर खात असतील तर तुम्ही थोडीशी यामध्ये कोथिंबीर आणि जिरं घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं पातळ असं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे, कारण मी चमच्याने यामध्ये तव्यामध्ये घालून डोसे तयार करणार आहे, त्यामुळे अशी कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ करायचं आहे. तर इथे आपलं डोस्यांसाठीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण डोसे तयार करून घेऊया. गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती अगदी अर्धा चमचा तेल घालायचं आहे. आता हे मिश्रण परत एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि या तव्यावरती घालायचं आहे. सुरुवातीला हे मिश्रण जे आहे ते बाजूने घालायचं आहे आणि नंतर मधोमध घालायचं आहे. आता गॅस तुम्ही मीडियम ठेवून हा डोसा दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला वरून जेव्हा डोसा सुकतो त्यावेळेस याच्यावरती आणखी थोडंसं तेल घालायचं आहे. तर आपला डोसा वरून सुकलेला आहे, तर आपण याच्यावरून तेल घालूया. मस्त थोडासा खालून खरपूस रंग आला की पलटून घेऊया. चहू बाजूनी तवा असा फिरवून हा डोसा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे चहू बाजूनी हा डोसा छान भाजला जातो. तर एका बाजूनी आपला डोसा चांगला भाजलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊयात.
मस्त मस्त असा खरपूस रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर हा फक्त आपला वरईचा डोसा आहे, यामध्ये आपण साबुदाणा अजिबात घातलेला नाही, त्यामुळे हा डोसा जास्त लाल होत नाही. जेवढा तुम्ही भाजाल तस तेवढा पांढरा शुभ्र हा डोसा दिसतो. त्यासाठी आपल्याला असं थोडंसं लालसर दिसायला लागलं की डोसा काढून घ्यायचा. आता आतल्या बाजूनी सुद्धा आपण थोडासा भाजून घेऊयात. दोन्ही बाजूनी डोसा आपला छान भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता हा डोसा आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे डोसे सुद्धा करून घेऊया. इनो, सोडा, दही हे काहीही न वापरता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे वरईचे डोसे तयार झालेले आहेत. अगदी मौसूत असे हे वरईचे डोसे तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तुम्ही पाहू शकताय फक्त वरईचे केलेत म्हणजे फक्त भगरीचे डोसे केलेले आहेत तरी सुद्धा एकदम मऊ लुसलुशीत असे डोसे आपले तयार होतात. तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणासाठीही करून देऊ शकता, उपवासासाठी तुम्ही खाऊ शकता. या आज मी आषाढी एकादशी निमित्त ही डोस्यांची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. आज आषाढी एकादशी खास त्यासाठी मी ही रेसिपी तुम्हाला आज दाखवत आहे. आणि आज आपला रविवार स्पेशल मिलेटचा दिवस सुद्धा आहे, त्यामुळे आज आपण वरईचे फक्त डोसे करून पाहिलेले आहेत. तर एकदम मस्त डोसे होतात, खायला एकदम मऊसूत, अगदी तोंडात घालताच विरघळणारे, अजिबात याला वातडपणा येत नाही. गरम गरम तुम्ही असे डोसे करून खाल्ले तर चवीला भन्नाट लागतात. त्याचबरोबर यामध्ये मी ही दही चटणी केलेली आहे, तर याची रेसिपी मी काल अपलोड केलेल्या साबुदाणा वड्याच्या रेसिपीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर अगदी सोपी आहे. यामध्ये मी हिरवी मिरची भाजून घातलेली आहे, थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी साखर घातलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही चटणी सुद्धा तयार होते. तर या पद्धतीने हे वरईचे डोसे नक्की करून पहा, तुम्हालाही नक्कीच आवडतील. तर आजची आपली रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या व मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.